मित्र हो, नमस्कार. मी दत्ता सरदेशमुख. पाचवा कोपरा या कथेचं अभिवाचन मी करतोय. लेखिका प्राध्यापिका सुनंदा पाटील. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. पाचवा कोपरा. श्रद्धा देसाई इथंच राहतात ना? बाहेरून आवाज आला तसं मित्रपरिवारचे मॅनेजर सुशांत देशपांडे समोर आले. दारात अनोळखी दोन पुरुष आणि एक स्त्री उभे होते. आत या, इथंच राहतात मॅडम. काही काम होतं का? देशपांडेंनी विचारलं. भेटायचं होतं मॅडमना, असं म्हणून ते तिघेही व्हिजिटर्स हॉलमध्ये बसले. मदतनीस गोपाळ आत निरोप घेऊन गेला. श्रद्धाताई लिहित बसल्या होत्या. बाहेर आपल्याला भेटायला कोण आला असावं हा विचार करतच त्या फ्रेश झाल्या. स्वच्छ पांढरी सलवार आणि आकाशी कुर्ता घातला. पांढरी ओढणी नीट घेतली. कापलेल्या केसांवरून हात फिरवत केसांना नीट बसवलं. वापरातला चष्मा काढून सोनेरी फ्रेमचा चष्मा घातला. मोबाईल घेतला. चपला घालून त्या बाहेर आल्या. श्रद्धाताईंना बघून भेटायला आलेले तिघेही उठून उभे राहिले. नमस्कार झाले. आलेल्या स्त्रीनं प्रथम श्रद्धाताईंचे हात हातात घेऊन त्यांचं अभिनंदन केलं. म्हणाली, मी वैशाली, वैशाली राजे. मॅडम, तुमचं पाचवा कोपरा हे पुस्तक बेस्ट सेलर ठरलं आहे. हार्दिक अभिनंदन. पुस्तकाची प्रकाशनपूर्व पहिली आवृत्ती पूर्ण संपली, आता दुसरी काढतोय. मी रमाकांत जाधव, मुख्य प्रकाशक. अभिनंदन मॅडम, अभिनंदन. त्याने अभिनंदन करतच स्वतःची ओळख करून दिली. जाधव साहेबांनी श्रद्धाताईंचं पुन्हा एकदा अभिनंदन करून त्यांना एक पाकिट दिलं. पाकिटात 3 चेक्स बघून श्रद्धाताईंना आश्चर्याचा धक्काच बसला. 5-5 लाखांचे 2 आणि 10 लाखांचा एक चेक होता. त्यांचा गोंधळलेला चेहरा बघून जाधवसाहेब हसले आणि म्हणाले, <laughs> मॅडम, आपलं पुस्तक हिंदी आणि इंग्लिश भाषेत अनुवादित होणार आहे. प्रत्येकी 5 लाखांचा तो ॲडव्हान्स आहे आणि आधीच्या मूळ मराठी पुस्तकाचे 10 लाख आहेत. दुसरी आवृत्ती 20,000ंची काढावी म्हणतोय. त्यासाठी आपली परवानगी हवी होती. तेच पेपर्स मी आणले आहेत.
एवढं बोलणं करून त्याने मॅनेजरकडे पाहिलं. ती तिसरी व्यक्ती मॅनेजर देशमुख होते. त्यांनी श्रद्धाताईंना काही बाबी समजावून सांगितल्या, सह्या झाल्या आणि दुसऱ्या आवृत्तीचा ॲडव्हान्स म्हणून जाधवांनी 10 लाखांचा आणखी एक चेक त्यांना दिला. श्रद्धाताई, पाचवा कोपरा आणखी किती भाषांमध्ये येईल ठाऊक नाही. मराठीच्या किती आवृत्त्या निघतील हेही माहीत नाही. फक्त तुमचं पेन शाबूत ठेवा <laughs> सहीसाठी. असं हसत हसत म्हणून पुन्हा भेटू म्हणत चहापाणी घेऊन मंडळी निघून गेली. संध्याकाळी जेवणापूर्वी सर्व मित्रपरिवारानं श्रद्धाताईंचं अभिनंदन केलं. जवळच्या मित्रांनी आता पार्टी हवी हां असं म्हणून आग्रह केला. सगळं काही स्वप्नवत होतं. काही वेळ अगदी जवळची मैत्रीण म्हणून त्या वसुधा पंडितशी बोलत बसल्या. त्या झोपायला गेल्या तरी श्रद्धाला झोप नव्हती. दुःखात झोप येत नाही तशीच अत्यानंदानंही माणसाला झोप येत नाही. श्रद्धाताईंचं हेच झालं होतं. त्यांची स्वतंत्र खोली होती. ते आपल्या लेखनाच्या टेबलवर बसल्या. काही संदर्भ ग्रंथ, कागद आणि पेन एवढंच त्यांचं भांडवल होतं. एक फोटो अल्बम होता. तो जुना फोटो अल्बम ताई चाळू लागल्या. तशा अनेक आठवणी त्यांच्या डोळ्यासमोर तरळल्या. वयाच्या तिशीत पतीचं निधन झालं होतं. नंतर 5 वर्षाच्या बाळाला त्यांनी एकटीनं मोठं केलं होतं. स्वतःचं घर केलं होतं. नोकरी, घर, सासर, माहेर हे सगळं सांभाळून बाळाला त्यांनी नुसतंच मोठं केलं नाही तर सक्षम बनवलं होतं, त्याचे आई आणि बाबा होऊन. यथावकाश शिक्षण, नोकरी करत बाळचं लग्न झालं. सुरुवातीचे काही महिने बरे गेले, तेव्हा त्याही नोकरीत होत्या. श्रद्धाताईंच्या निवृत्तीनंतर सुनेची वाघनखं बाहेर पडली होती. ती दोघेही नोकरीची असल्यामुळं नातू आणि घर ही जबाबदारी ताईंवर आली. बाळाची केअरटेकर, पोळीवाली बाई बंद झाली. वाढत्या वयानंतर नोकरीतून माणूस निवृत्त होतो, पण बाईला संसारातून निवृत्त होताच येत नाही. उलट जबाबदाऱ्या वाढतच जातात. तरीही त्या सांभाळून श्रद्धाताई वेळात वेळ काढून आपला लेखनाचा छंद जपतच होत्या. नेमकं तेच सुनेला खटकत होतं. लॅपटॉपवर, मोबाईलवर ती त्यांना लिहिण्याची कामच करू देत नसे. जागरण करू नका, आराम करा अशी उसनी काळजी दाखवत त्यांचा छंद तिनं जवळजवळ बंदच केला होता. बाहेरचे सगळे कार्यक्रम बंद झाले होते. ते एकटं जायचं नाही या कारणास्तव. वरून या लेखनातून काय पैसा मिळणार आहे का, वाचतं कोण ही मराठी पुस्तकं आजकाल, हे बोलणं असायचंच. तिला स्वतःची नोकरी म्हणजे भव्य दिव्य काहीतरी वाटत असावं. कलागुणांचा तिच्याशी काहीही संबंध नव्हता.
स्वतःजवळचा पैसा घालून मुलाला ताईंनी 2 बेडरूमचा फ्लॅट घ्यायला मदत केली होती. 12-13 वर्ष कशीबशी निघाली. आता नातू मोठा झाला होता. त्याला स्वतंत्र खोली हवीच होती. घरी मित्र आले तर त्यांना कुठं बसवायचं? यावरून सातवीत असलेल्या नातवानं एक दिवस म्हटलंच, मला आजीची खोली हवी स्वतंत्र. बाबांनी नाही म्हणताच तो चिडला. म्हणाला, 3 बेडरूमचा फ्लॅट का नाही घेतलात? अरे बाळा, आमची ऐपत नव्हती आणि आजीकडं पण पैसा नव्हता, विचार तुझ्या आजीला. असं बोलायला सुनबाई चुकली नाही. सून बोलल्यानंतरही मुलगा गप्पच होता. घर आणि नातवाची स्वतंत्र खोली यावरून घरात वारंवार खटके उडू लागले होते. नातू आजीबरोबर खोली शेअर करायला तयारच नव्हता. एक दिवस कहरच झाला. सुनेनं सरळ फरमान सोडलं की सोहम दुसऱ्या बेडरूममध्ये झोपेल, आईनी हॉलमध्ये सोफ्यावर झोपावं. 2-4 दिवस खूप विचार केला. चौकशा झाल्या. मुलगा सून ऑफिसला जात होते. मित्रांशी गप्पा मारून नेटवरून श्रद्धाताईंनी मित्र परिवार वृद्धाश्रम निवडला आणि एक दिवस निश्चयाचा उजाडला. रात्रीच त्यांनी बॅग भरून ठेवली. 2 साड्या, 2-3 मोजके ड्रेसेस आणि काही डायऱ्या, पुस्तकं, पेन हे सगळं बॅगेत टाकलं. बँकेचं passbook, chequebook, ATM card, Aadhaar card, PAN card, passport हे सगळं एका पाऊचमध्ये घातलं. टूथब्रश, पेस्ट, पावडर, टिकलीचं पाकीट, कंगवा घेतला. बॅग हॉलमध्ये ठेवली. त्यांना मिळालेल्या एका छोट्या कपाटातलं सामान वेगळ्या सुटकेसमध्ये भरून ठेवलं. कपाट रिकामं केलं. सर्वांचा सकाळचा नाश्ता, डबे तयार करून ठेवले. देवाची पूजा केली. तोपर्यंत सकाळी तिघे उठले. आई, ही बॅग कुठं निघालीस असं मुलानं विचारलं. श्रद्धाताईनं मित्रपरिवाराचा पत्ता सांगितला. म्हणाल्या, अरे वाईट वाटून घेऊ नको, सोहमला खोली हवी आहे, ती मी रिकामी केली आहे. माझे अनेक मित्रमैत्रिणी आहेत परिवारात, स्वतंत्र खोली आहे तिथं, माझं छान निभेल तिथं. आणि या शहरात आहे की मी, ही सोय आहे रे तात्पुरती. मुलगा दुखावला, पण सुनबाईला मात्र मनातून आनंद झाला होता. विना औषधानं खोकला गेला होता. सोहम आता मोठा असल्यामुळं तो शाळेतून आल्यावर फ्लॅटचा दरवाजा उघडून आत येऊ शकत होता. सोहम लहान असतानाचे तिचे गरजेचे दिवस आता संपले होते. लगेच ताईंनी कॅब बुक केली. कुणाचे चेहरे न वाचता त्या लिफ्टनं खाली आल्या.
मित्रपरिवारात त्यांचं छान स्वागत झालं. 2-3 दिवसातच त्या तिथं रुळल्या. नवीन तंत्रज्ञानाशी त्यांनी नोकरीत असतानाच जुळवून घेतलं होतं. इथं आणखी टेक्नोसॅव्ही मित्र मिळाले. सोशल मीडियावर त्या ॲक्टिव्ह झाल्या. पेन्शन होतीच, तब्येतीचीही कुरकुर नव्हती. आता त्यांनी खरंखुरं आयुष्य जगायला सुरुवात केली होती. इथं आल्यानंतर काही दिवसातच पूर्वी लिहिलेल्या एका कादंबरीचं त्यांनी पुनर्लेखन केलं. रीतसर त्यांचं पुस्तक झालं, पाचवा कोपरा. 3च महिन्यात त्यांना तब्बल 30 लाखांची कमाई त्यांच्या पुस्तकानं करून दिली होती. सकाळी त्यांनी ते चेक्स पेन्शन अकाउंटला न टाकता मुलाबरोबर जे जॉईंट अकाउंट होतं त्यात टाकले. त्यांच्याच बँकेचे चेक्स असल्यामुळं ते लवकरच जमा झाले. लंच ब्रेकमध्ये अचानक 30 लाखांचा क्रेडिट मेसेज बघून मुलाचे डोळेच विस्फारले. त्याला कळे ना हे कुठले पैसे, कारण एवढी मोठी रक्कम गोंधळात टाकणारी होती. ऑफिसमध्ये सांगून त्यानं सरळ बँक गाठली. तेव्हा त्याला एवढंच कळलं की कुठल्या तरी प्रकाशन संस्थेचे ते चेक्स आहेत. पण आईकडं कसे याचं उत्तर त्याला लगेच मिळालं नाही. तो घरी आला, पण पैशाबद्दल तो कोणाशी काहीच बोलला नाही. कविता, कथा, कादंबरी, वैचारिक असं काही काही लेखन ताई करतच राहिल्या. आजपर्यंत मनात साठलेलं आता अक्षररूप घेत होतं. पुस्तकं प्रकाशित होत होती. काही काळातच ताईंच्या अकाउंटनं 1 कोटीची रक्कम पार केली. बँकेचे क्रेडिट मेसेजेस मुलाला येतच होते. साहित्याच्या बागेतलं असं कोणतंच फूल नव्हतं की ते ताईजवळ नव्हतं. सर्व साहित्य प्रकारांवर श्रद्धाताईंचं प्रभुत्व होतं. सर्वत्र संचार होता ताईंचा. आता अशा रोजच वृत्तपत्र, टीव्हीवर श्रद्धाताई असायच्या आणि मुलाला मग सगळा उलगडा होऊ लागला. मात्र आईला भेटायला जायची हिंमत त्याच्यात नव्हती. आवडत्या छंदात रमल्यामुळं श्रद्धाताईंची तब्येतही आता छान होती. पैसा आणि प्रसिद्धी चारही बाजूनी येत होती. आताशा त्यांना कार्यक्रमांना हो म्हणणं कठीण होई, इतके कार्यक्रम त्यांना येऊ लागले. प्रसिद्धीच्या वलयानं ताई आणखीनच तेजस्वी झाल्या होत्या. मुलाला, सुनेला त्यांची चूक कळली होती, पण ते बोलू शकत नव्हते. अशातच एक दिवस त्यांचं मुलाला पत्र आलं.
त्यांनी लिहिलं होतं, बाळ, सुनबाई आणि सोहमला धन्यवाद द्यायचेत मला. तुझ्या घरातून बाहेर पडल्यावरच मी स्वतःला ओळखू शकले, तेही या वृद्धाश्रमात, मित्रपरिवारात. आता मी खरी जगते. केवळ अन्न, वस्त्र, निवारा म्हणजे जगणं नव्हे. कला आणि साहित्याच्या क्षेत्रातल्या वावरानं मला मी कळले. माझ्यातली ऊर्जा मला जिवंत ठेवू शकली. तुम्हाला हवा तेवढा पैसा तुम्ही वापरून आता 4 BHK असं मोठं घर घेऊ शकता, कारण आपलं अकाउंट जॉईंट आहे. आयदर ऑर सर्व्हायवर असं ऑपरेशन आहे. तू कितीही पैसे काढू शकतोस, तसंही शेवटी ते तुझेच आहेत. मला आता घराची गरज नाही, इथं मला ते मिळालं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे समवैचारिक मित्रपरिवार मिळाला. फक्त एक काम करशील माझं? काही आठवणीतले गरम कपडे आणि दुर्मिळ अशा आवश्यक पुस्तकांची एक बॅग तुझ्या घरीच आहे. शक्य असेल तर इथं आणून दे, तेवढीच भेट होईल आपली. बाळा, घराचा थकलेला पाचवा कोपराही कधीकधी उपयोगी ठरतो हे लक्षात ठेव. सर्वांना आशीर्वाद. मराठी शब्दांची आणि वृद्धाश्रमाची ताकद आता बाळला आणि सुनबाईला कळली होती. वृद्धाश्रम या शब्दाकडं कणव म्हणून बघितलं तर दया येते, संधी म्हणून बघितलं तर उत्तम तऱ्हेनं जगता येतं, हे श्रद्धाताईंनी सिद्ध करून दाखवलं होतं. सकाळी वृद्धाश्रमाच्या अंगणात ताई मित्रांबरोबर चहा घेत बसल्या होत्या. तेवढ्यात दाराशी रिक्षा थांबली. रिक्षातून सुप्रसिद्ध कवयित्री विजया ब्रह्मे उतरत होत्या. आणखी एक पाचवा कोपरा स्वतःला सिद्ध करणार होता. रसिक मित्र हो, आत्ताच आपण पाचवा कोपरा ही कथा ऐकलीत. लेखिका प्राध्यापिका सुनंदा पाटील. त्यांचा मोबाईल नंबर 8422089666. सौजन्य सान्वी ओंकार सरदेशमुख.
अभिवाचन दत्ता सरदेशमुख. 8329730186.